नमस्कार. सामाजिक संघर्षमधून अमोल गावडे बोलतो आहे. मित्रांनो, प्रत्येकाचा जो प्रश्न असतो तो म्हणजे गरिबाला कोण विचारत नाही. तर गरिबांसाठी मी प्रचंड केलं होतं, म्हणजे अजूनपर्यंत करतो आहे, नाही असं नाही, पण गरिबांना समजत नाही आहे ते मी नक्की किती करतो आहे, काय करतो आहे लोकांसाठी. मित्रांनो, मी पूर्वी मेळावे घेतले होते, म्हणजे घेत होतो, प्रचंड मेळावे घेतले होते. तर त्याच्यामध्ये टोटल फ्री मेळावे असायचे, वधूवर मेळावे टोटल फ्री असायचे आणि त्याच्यामध्ये एकही रुपया मी घेत नव्हतो कोणाचा. डायरेक्ट यायचं आणि समोर बसायचं, समोर कोण मुलगा मुलगी समोर हजर असतील तर त्यांना समोरासमोर बसवायचो आणि ते लग्न तिथे जुळत होती. असे भरपूर मेळावे घेतले मी, प्रचंड मेळावे घेतले. पण आता ते शक्य नाही. त्याचं कारण काय, त्याचा खर्च जो व्हायचा तो मी स्वतः करायचो आणि मी कोणाकडून पैसे घेत नव्हतो. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल मी पैसे घेत नव्हतो तर माझं कसं चालत होतं, तर मी जे ऑफिसमध्ये जी घ्यायचो कामं तिथे फी असायची आणि ती फी होती ती त्याच्यामध्ये लग्न जुळत नव्हती आणि म्हणून मी मेळावे घ्यायचो आणि असे ते लग्न मग जुळवत होतो. म्हणजे मेळाव्यामध्ये जे एक्स्ट्रा मुली यायच्या आणि त्या मुली मला माझ्या फाईलमध्ये असायच्या आणि त्या मुली मी त्या लोकांना सुचवायचो ज्यांचे पैसे घेतले त्यांना असं. पण मेळाव्यामध्ये जे लोकं समोरासमोर हजर असायचे त्यांना ते फ्री मिळून जायचं आणि लोकांना कळत होतं आणि लोकं गर्दी पण करत होती. पण कालांतराने असं झालं की लोकांना लगेच पाहिजे ह्या नादात लोकांनी कानाडोळा केला. मी जे करतो आहे ते लोकांना कळेनासं झालं आणि मग त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यांना वाटलं की माझ्याकडे स्थळं येत नाहीत, पण असं नसतं. स्थळं येतात पण थोडा वेळ लागतो. स्थळं प्रत्येकाला पटापट येत नसतात, खूप मेहनत करावी लागते आणि ही मेहनत कोणाला कळली नाही. पूर्वी ज्यांना कळत होती ते लोकं हजेरी लावत होते. एका मेळाव्याला नाही झालं तर दुसऱ्या मेळाव्याला यायचं, तिसऱ्या मेळाव्याला यायचं, चौथ्या यायचं. आणि माझं त्यावेळी स्लोगन पण अशी होती की जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर चालत या, कुणाला तरी हात दाखवून या, म्हणजे जी बाईक वगैरे येते किंवा काय कार, कोणाची लिफ्ट मागून या, म्हणजे कोणाला तरी हात दाखवून या, पण पैसे खर्च करू नका, असा माझा उद्देश असायचा. त्याच्यामध्ये डबा घेऊन या, बाहेर खाऊ नका, डबा घेऊन या येताना, इतकं सांगायचो मी. म्हणजे मला एवढंच म्हणायचं होतं की कोणाचं का असेना लग्न जुळलं पाहिजे, हा उद्देश होता. लोकं वनवन भटकत आहेत लग्नासाठी, त्यांचे लग्न जुळले पाहिजेत, हा माझा उद्देश होता. नंतर कालांतराने अशी कंडिशन आली की मी जो पैसा हॉलला खर्च करायचो किंवा कुठे मंदिरामध्ये खर्च करायचो, तो पैसा माझा खर्च व्हायचा आणि त्याच्यामुळे मला ते शक्य झालं नाही मेळावे घेणं. बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यांना वाटतं की मी फुकट मला हॉल भेटतात, फुकट मंदिरं भेटतात, फुकट भेटतं सगळं. तसं नाही आहे. खूप लोकांना सांगितलं होतं मी की मला फुकट कुठे असेल तर सांगा, पण लोकं सुचवायची नाही. तर फुकट काहीच मिळत नसतं. तर त्याच्यामुळे मला ते सगळा खर्च माझा व्हायचा आणि माझा ट्रॅव्हलिंग खर्च, माझा खाण्या जेवणाचा खर्च सगळा व्हायचा. कोणी असं विचार केला नाही की बाबा निदान या माणसाला निदान खाण्यापुरते तरी पैसे द्यावेत, कोणी विचार केला नाही आणि मला ती अपेक्षाही नव्हती. मी स्वेच्छेने काम करत होतो. असे कितीतरी मेळावे घेतले आणि ते फुकट होते. मित्रांनो, मेळावे मी बंद केले आणि मी आता भविष्यात कधीही मेळावा घेणार नाही. तुम्ही म्हणाल माझे मेळावे कुठे आहेत किंवा कुठे यायचं, तर कृपया येऊ नका. मी आता कधीही मेळावा घेणार नाही, वधूवर मेळावा कधीही घेणार नाही. हे झालं. आता तर त्याच्यामध्ये वेबसाईट आता बनवली आहे, ती वेबसाईट पूर्णपणे फुकट आहे, टोटल फुकट आहे. vadhuvarvarta.com ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट पूर्णपणे फुकट आहे. त्या साईटवरती अर्ज भरायचा, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला स्थळं दिसतात, त्यांचा फोन नंबर दिसत नाही, ईमेल दिसत नाही आणि ॲड्रेस दिसत नाही. परंतु मेसेज सिस्टीम चालू आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट मेसेज करू शकता. मग समोरून मेसेज यायची वाट बघायची. समोरून मुलीला जर म्हणजे समजा मुलाने मेसेज केला तर मुलगी समोरून मेसेज ती बघणार आणि त्याचं उत्तर देणार ती. काही वेळेला मुली उत्तर देतात, काही वेळेला नाही देत आणि मग थोडासा वेळ लागतो. आता बऱ्याच लोकांना लगेच पाहिजे असतं आणि म्हणून लोकं कंटाळतात, तर तसं करू नका मित्रांनो. लगेच काहीच मिळत नसतं. आज तुम्हाला माहीत नसेल, मीसुद्धा माझा जो चॅनल आहे यूट्यूबचा, त्याचं पण प्रमोशन मी पैसे भरून करतो आहे. मी पैसे पेरत असतो सगळीकडे, म्हणजे कुठे कुठे मी जाहिरात करत असतो आणि त्यातून ती जाहिरात होत असते. तर माझ्या यूट्यूब चॅनलची मी जाहिरात करतो आहे, तसं तुम्हालासुद्धा कुठे ना कुठे पैसे मोजायचे आहेत एवढं लक्षात ठेवा. पण होतं काय, तुम्हाला फ्री दिलेलं आहे ते पण करायला नको आहे. एक विचार करा, तुम्ही स्वतःसाठी जर करणार नसाल तर एक विचार करा, तुमच्यासाठी दुसरं करेल का? लग्न तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही हातपाय हलवणार नसाल तर तुमच्यासाठी दुसरं कोण कष्ट करणार का? एक विचार करा माइंडमध्ये. पण तुम्ही मात्र बिनधास्त सांगता की अमोल गावडेने हे सगळं केलं पाहिजे आपल्यासाठी, तर तसं नाही आहे, कोण नाही करणार. मी जेवढं करून ठेवलं आहे तेवढं पुरेसं आहे. तो जो यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलवरती सुद्धा मोफत स्थळं भेटत आहेत, फक्त जाहिरातीला पैसे लागतात. जर कोणाला जाहिरात द्यायची असेल तर त्याला पैसे लागतात. बघणाऱ्याला फुकट आहे, बघणाऱ्याला डायरेक्ट फोन नंबर भेटत आहेत. असं कुठलंही भारतात चॅनल नाही आहे आणि असणार पण नाही, कारण कोण नाही करणार, कारण ते परवडत नाही लोकांना.
वेबसाईट टोटल फुकट आहे. वेबसाईटवरती अगोदर पण 1 रुपया द्यायचा नाही आणि नंतरही द्यायचा नाही, टोटल फुकट आहे. पण तिथे मेहनत करावी लागणार. तुम्हाला मेहनत नको असेल तर यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलवरती डायरेक्ट आयते फोन नंबर भेटत आहेत, डायरेक्ट फोन नंबर भेटत आहेत. पण हे फोन नंबर कोणाला भेटणार? मुलींना भेटणार. कारण मुलींचे फोन नंबर आम्ही शो करणार नाही. आता तुम्ही म्हणाल का? सगळे तुमच्यासारखे पुण्यवान नसणार, काही वात्रट लोकं असणार, तुम्ही चांगले लोकं आहात. तर त्याच्यामुळे एक विचार करा, कुठल्याही मुलीचे नंबर मी शो करत नाही. आणि मुलीचेच कशाला, मुलांचे पण नंबर मी स्वतःहून देणार नाही. तुम्हाला जे काय पाहिजे ते यूट्यूबवरून घ्यायचं आहे. यूट्यूबवर मी जाहिराती टाकत असतो, डायरेक्ट फोन नंबरसहित जाहिराती असतात. मुलांच्या पण असतात, मुलींच्या पण असतात, नाही असं नाही, पण मुलींच्या फार किरकोळ आहेत. फार किरकोळ जाहिराती टाकतो आहे, कारण मुली जाहिराती देत नाहीत, कारण मुलींना फुकट मिळत आहे. मुलांचे फोन नंबर मुलींना फुकट मिळत आहेत. माझ्या यूट्यूबला जर तुम्ही जाल तर तुम्हाला लक्षात येईल, बऱ्यापैकी जाहिराती टाकलेल्या आहेत. आज नाही म्हटलं तरी आजच्या घडीला, म्हणजे आत्ता जो व्हिडिओ बनवतो आहे त्या स्थितीला 400पेक्षा जास्त मी जाहिराती टाकलेल्या आहेत. टोटल व्हिडिओ 650 व्हिडिओ आहेत टोटल. त्याच्यामध्ये किमान 400 जाहिराती मी लोकांच्या टाकलेल्या आहेत. म्हणजे 400 लोकांचे फोन नंबर मी शो केलेले आहेत. एक विचार करा, कुठलीही मॅट्रोमनी असं शो करणार नाही नंबर. का करणार नाही? कारण त्यांनी जे काय उद्योग केलेले असतात ते लोकांच्या समोर येतील, चव्हाट्यावर येतील, आणि म्हणून ते लोकं नंबर शो करत नाहीत. म्हणजे माझा एकमेव चॅनल हा चालतो आहे. मी हल्ली चालू केला यूट्यूब चॅनल, पण तरीसुद्धा माझा चॅनल बऱ्यापैकी ग्रोथ करतो आहे. त्याचं कारण काय, मी 20 वर्ष काम केलेलं होतं, हार्डवर्क. 20 वर्ष मी खूप मेहनत केली आहे, त्याच्यामुळे माझं नाव फेमस होतं आणि म्हणून लोकांनी विश्वास ठेवून तो चॅनल बघू लागले आणि चॅनलसुद्धा विश्वासास पात्र ठरला, कारण मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. आता मी करतो आहे प्रामाणिक, तुम्ही ठरवा. मी जर कोणाशी खोटारडे केलं असेल, म्हणजे खोटारडेपणा केला असेल, चुकीचं काही काम केलं असेल, तर त्यात तुम्ही खाली कमेंट देऊ शकता की हा माणूस चुकीचं काम करतो आहे. पण शक्यतो कमेंट तशा येणार नाहीत, कारण भारतामध्ये असा एकच चॅनल आहे जिथे तुम्हाला नंबर मिळतील. आता हा चान्स तुम्ही घालवलात तर तुम्हाला दुसरा चान्स कुठेही मिळणार नाही, हे तेवढंच आहे. कारण जेवढं करायचं तेवढं मी करू शकलो, आता याच्यापेक्षा जास्त काही करणार नाही. कारण तुम्हाला माहिती नसेल सांगतो, मी जिथे जिथे जे जे काय करतो आहे तिथे माझं नुकसान आहेच, हे ठरलेलंच आहे. आता तुम्ही म्हणाल इथे नुकसान माझं काय होतं आहे, तर इथे नुकसान एवढं होतं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून मला कॉल येत आहेत.
प्रचंड कॉल येतात. तुम्हाला खरं वाटणार नाही, मी काही व्हिडिओ टाकतो आहे, मी काही व्हिडिओ टाकले आहेत, पण लोकांना ते कळणार नाहीत. लोकांना वाटणार की बाबा हां खरंच याला कॉल येतात का, एवढे कॉल येतात का. तर एक विचार करा, 3 तासात मला 80पेक्षा जास्त मेसेज आलेले आहेत व्हॉट्सअपला. आणि कॉल जेव्हा तुम्ही लावता तर कॉलसुद्धा बिझी येतो. याचा अर्थ काय, म्हणजे कॉल पण भयंकर येतात, कानाला त्रास होतो, मेंदूला त्रास होतो माझ्या. भयंकर काम असतं, प्रचंड काम असतं. आज माझे डॉक्टरसुद्धा सांगतात रेस्ट घ्या तुम्ही, आराम करा, पण मी आराम करूच शकत नाही. इतके कॉल येतात. त्याशिवाय जे लोक पेमेंट करतात, त्यांची जाहिरात बनवली पाहिजे. मग जाहिरात बनवायला एक जाहिरात बनवायची झाली तर 3-4 तास मोडतात. विचार करा कितीतरी काम आहे. पण विषय कसा आहे हे लोकांना कळेल तेव्हा, लोकांना कळत नाही. देणारा आहे, घेणाऱ्याने घ्यायला पाहिजे, मात्र तुम्ही ते घ्यायला बघत नाही, तुम्ही ते कानाडोळा करता. तुम्हाला तुमचं लग्न आहे आणि तुम्ही निराश आहात. हे विचार करा, लग्न तुमचं आहे, मेहनत मी करतो आहे आणि तुम्ही थकलात, तुम्ही स्वतःसाठी शोधत नाही आहात. तुम्हाला वाटतं का आपलं लग्न होणारच नाही, कधीच होणार नाही. अरे आज एवढं निराश आहात म्हणजे तुम्ही मानसिक रुग्ण आहात. वाईट वाटतंय, तुम्ही मानसिक रुग्ण आहात, तुम्ही थकलात पूर्ण, तुम्हाला वाटतंय आता नाही होणार, आपलं काहीच होणार नाही. नाही इलाजास्तव तुम्ही मला मेसेज करताय, खरं आहे ना? मी जेवढा मेहनतीने प्रयत्न करतोय तेवढं तुम्ही स्वतःसाठी नाही करत आहात. मित्रांनो, अजून वेळ गेली नाही आहे, तुम्ही याच्यातून बाहेर पडणार. फक्त तुम्ही प्रत्येकाने मेहनत केली पाहिजे. प्रत्येक व्हिडिओसुद्धा तुम्ही अर्धवट बघताय बघा, व्हिडिओसुद्धा मला कळतं आहे किती लोकं पूर्ण बघतात, किती लोकं अर्धवट व्हिडिओ बघतात. तुम्हाला गरज नाही आहे, ज्यांना गरज आहे ते लोकं पूर्ण व्हिडिओ बघतात. मला सांगा कमेंट करून, मी व्हिडिओ पूर्ण बघितला नाही बघत तुम्ही, कारण तुम्हाला तितकी गरज नाही आहे. तर मित्रांनो, एक विचार करा, तुमचं लग्न जुळणार आहे, फक्त तुम्हाला मेहनत करायची आहे. तुमची मेहनत अमोल गावडे नाही करणार आहे, तर तुम्हाला करायची आहे. आणि मित्रांनो, जर यूट्यूबला जर जाहिरात द्यायची असेल, मी वेबसाईट फुकट होती, मेळावे फुकट होते, टोटल फुकट होते, मला पैसेच द्यायचे नाही आहेत, इतकं मी काम केलेलं होतं. तर यूट्यूबला जर जाहिरात द्यायची असेल तर मी पैसे घेणार. त्याचे पैसे मी आता सध्या 2000 घेतो आहे, पण या हा जो दसरा येतो आहे त्या दसऱ्याला 3000 होत आहेत माझी फी. तुम्ही म्हणाल मी पैसे का वाढवतो आहे, तर पैसे यासाठी वाढवतो आहे की मला जास्त कामं नको आहेत, मला प्रचंड कामं नको आहेत. का मला उद्योग इतका वाढतो आहे की तुमचे जे लग्न झाल्यानंतर तुमचे जे व्हिडिओ शोधून काढायचे असतात, डिलीट करायचे असतात व्हिडिओ, ते डिलीट करण्यासाठी मला पुन्हा शोधावं लागतं कुठला व्हिडिओ आहे तुमचा तो, इतकं शोधावं लागतं. मी तुमच्यासाठी एवढा विचार केला आहे की तुमचा फोटो शो नाही करायचा, नाव नाही शो करायचं, मग व्हिडिओ शोधणार कसा?
आता एक विचार करा, आता फक्त 400 व्हिडिओ आहेत, 400 व्हिडिओतून नेमका तुमचा व्हिडिओ शोधणार कसा? मग ह्या गोष्टी आहेत आणि या गोष्टीमुळे काय होतं, मलाच अडचणी येतात, मलाच त्रास वाढतो, माझी डोकेदुखी वाढत जाते. तर मित्रांनो समजून घ्या मला, मी तुमच्या घरातील सदस्य आहे इतकं समजून घ्या की कारण जास्त त्रास मला देऊ नका. ॲटोमॅटिक सगळ्यांचे लग्न जमणार आहेत. आणि मित्रांनो, जर कोण माझ्यासारखं काम करणार असेल तर अवश्य चालू करा, कारण असं काम कोणी करणार नाही आहे, कारण संघर्ष खूप मोठा आहे, खूप मोठा संघर्ष आहे, सोपं नाही आहे हे काम. कारण यूट्यूबला तुम्ही म्हणाल फोन नंबर शो करतो आणि तुम्ही मनापासून जरी तयारी ठेवली तर एक विचार करा, कमेंट मात्र घाणच येणार, खूप वाईट कमेंट येणार. कारण काय, चुकीचे येणार, लोक शिवीगाळ करणार. कारण काय, कारण तुम्ही नवीन आहात, तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार नाही. मी खूप मेहनत केली आहे, प्रचंड मेहनत केली आहे आणि लोकांना समजावून सांगितलं आहे की मी खरं खरं व्हिडिओ टाकतो आहे आणि हे सोपं नाही आहे आणि एवढं करायला खूप मेहनत लागली आहे मला. त्याच्यामुळे मित्रांनो, जे काही करतो आहे ते तुमच्यासाठी करतो आहे. तुम्हाला घ्यायचं की न घ्यायचं तुम्ही ठरवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की इथे लग्न 100% जमणार आहेत, 1% पण कमी नाही, 100% जमणार. फक्त कोणाचं लवकर जमणार, कोणाचं उशिरा जमणार, पण 100% लग्न जमणार. कारण काय, कारण कुठेही जरी गेलात, कुठे पण गेलात तरीसुद्धा प्रत्येक विवाह केंद्रवाला जाहिरातच देतो, कुठे ना कुठे जाहिरात देतो. आपण पण तेच करतो आहे, फक्त इथे जी जाहिरात देतो आपण ती यूट्यूबला देतो आहे आणि यूट्यूब प्रत्येक व्यक्तीच्या मोबाईलमध्ये यूट्यूब आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मोबाईलमध्ये यूट्यूब असल्यामुळे यूट्यूब फुकट भेटतं आणि बघायला काय, आज नाही बघितलं उद्या बघेल, परवा बघेल. आणि समजा एक विचार करा, 10 लाख लोकांनी नाही बघितलं, बाकीचे आहेत की लोकसंख्या करोडोच्या पटीत आहे, मोबाईलधारक करोडो आहेत, त्याच्यामध्ये कितीतरी लोकं बघणार तुम्हाला, कोणी बघू शकतं. याने बघितलं नाही, त्याने बघितलं नाही, फरक नाही पडत, दुसरे आहेत की बघणारे. आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे तुम्ही जाल आणि कानाकोपऱ्यातून तुम्हाला स्थळं स्वतःहून चालत येणार आणि स्वतःहून समोरून कॉल येणार, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आतापर्यंत तुम्ही स्वतः मागे लागलात की माझ्याशी लग्न करणार का, माझ्याशी लग्न करणार का, समोरून नकार आला तुम्हाला आणि नकार आल्यामुळे तुमचं मानसिक टेन्शन वाढलं. तुम्हाला इतकं मानसिक टेन्शन वाढलं की तुम्ही स्वतःसाठी सुद्धा सर्च करत नाही आहे, इतकं मानसिक टेन्शन वाढलं, तुम्हाला दबाव येतो आहे.
तुम्हाला प्रचंड त्रास होतो याचा, हे मला समजतं आहे. पण हे टेन्शन कसं वाढलं? कारण तुम्ही स्वतः निराश का झालात? याचं कारण हे आहे मित्रांनो, समोरून कॉल यायला पाहिजे आपल्याला. आपण स्वतः मागे लागायचं नाही, समोरून यायला पाहिजे. तर एकच काम करा, जाहिरात द्या. जाहिरात दिल्यानंतर समोरची व्यक्ती आपल्याला बघते आणि ती व्यक्ती कॉल करते. पर्याय नाही आहे, त्या व्यक्तीला पर्यायच नाही, कारण त्या व्यक्तीचा नंबर आपल्याला दिसत नाही आहे. तीच व्यक्ती आपल्याला कॉल करणार आणि कॉल प्रचंड येतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर शक्य असेल तर जाहिरात द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घाई करू नका. माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी आधी काही व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, व्यवस्थित बघा. तुम्हाला पटलं तरच जाहिरात द्या. मी असं म्हणत नाही की लगेच पेमेंट करा, लगेच जाहिरात द्या, असं मी म्हणत नाही. कारण कधी पण अभ्यास करायचा. कारण मी किती बोंब मारून सांगितलं मी चांगला आहे, तर तुम्ही ठरवणार मला. तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही ठरवणार, मी नाही ठरवू शकत मी चांगला आहे. त्यामुळे तुम्ही नीट अभ्यास करा माझा. प्रत्येक व्हिडिओच्या खालती जे कमेंट येतात त्या कमेंटसुद्धा बघा. कमेंटसुद्धा छान छान कमेंट आहेत, मला खूप सुंदर कमेंट आहेत. हे कशामुळे आले? कारण तेवढं मेहनत मी केलेली आहे. आणि जे कमेंट चुकीच्या आल्या त्या कोणी दिल्यात तेही चेक करा. फार क्वचित आहेत, पण ते जर कोणी दिल्यात तर ते कोणी दिल्यात हे चेक करा, मग तुमच्या लक्षात येईल ते विवाह केंद्रवाले आहेत. कळलं ना? ते लग्नासाठी नाही आलेत. लग्नासाठी आलेला माणूस त्याला कळतं की हा माणूस नक्की काय करतो आहे. त्याच्यामुळे ते समजून जा तुम्ही. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कोणतरी धडपडतो आहे तुमच्यासाठी, जो कष्ट करतो त्याला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा, तरच मला टिकवून ठेवणार आणि मला टिकवला तर तुम्ही टिकणार, हे लक्षात घ्या. धन्यवाद.